लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाचा प्रश्न आणि प्रश्न प्रचंड लाभार्थ्यांनी विचारलेला आणि तो प्रश्न आहे की 2100 रुपये लाभ जो आहे वाढ होणार की नाही, कारण का या संदर्भात आश्वासन देण्यात आलं होतं, पण मात्र ही वाढ जी आहे तर कधीपर्यंत लागू होऊ शकते आणि एकंदरीत ही जी वाढ आहे म्हणजे 2100 रुपयाची, कारण आता सध्या 1500 रुपये महिना मिळतो आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, पण 1500 रुपयावरून 2100 रुपयाची घोषणा करण्यात आली होती, तर ती घोषणा कधीपर्यंत लागू होणार किंवा होणार की नाही या प्रकारचा प्रश्न. त्यासोबतच यावर्षी वितरणामध्ये वाढ होईल का? मध्य प्रदेशमध्ये आपण पाहिलं आहे वितरणामध्ये 250 रुपयांची ती वाढ झालेली आहे, टप्प्याटप्प्यानं का होईना परंतु तिथे वाढ करण्यात आलेली आहे, पण आपल्या इथं असं मात्र घडताना दिसत नाही आहे. लाडक्या बहिणींना जे पैसे मिळायला पाहिजे त्याच्यात त्यांच्यात लाभार्थ्यांची संख्याच कमी होत आहे, ही पण बाब आपण पाहत आहोत. बघा, 2100 रुपये वाढ होणार का नाही या प्रश्नाचं पहिलं उत्तर आपण पाहूयात. सध्या 1500 रुपये याप्रमाणेच लाभ मिळत आहे आणि त्याप्रमाणेच मिळण्याची शक्यता आहे आणि तोच लाभ पुढे राहणार आहे. 2100 रुपये मिळणार का मग? तर 2100 रुपये मिळणार नाही. आता तुम्ही म्हणाल सर अंदाजपंचे सांगायला तुम्ही का काही त्याला ठोस पुरावा पण आहे आपल्याकडे, तर त्याचा पुरावा पण आहे. या वर्षामध्ये वितरणात वाढ होईल का? तर त्याचं उत्तर पण नाही आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय की म्हणजे 2100 रुपये पण नाही होणार आणि या वर्षात कधीच नाही होणार, या दोन प्रश्नाचं उत्तर कुठे आपल्याला मिळेल? तर त्याचं उत्तर आहे की आपलं बजेट, आपलं जे बजेट आहे तर त्या बजेटमध्ये त्याची कोणत्याही प्रकारची वाढीच्या संदर्भात म्हणजे 2100 रुपयाच्या संदर्भात कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे एकंदरीत त्याचं उत्तर असं आहे की आपला जो लाभ आहे म्हणजे 1500 रुपये याप्रमाणे तर तोच पुढे चालू राहणार आहे, त्याच्यामध्ये कोणताही बदल सध्या तरी अपेक्षित नाही, म्हणजे यावर्षी तर नाहीच नाही असं मला दिसत आहे. यावर्षी म्हणल्यापेक्षा म्हणजे यावर्षी म्हणजे कोणता वर्ष, कोणते वर्ष सांगावलं मी, कारण आता हे तर झालं आहे आपलं 2025 तर संपलं आहे जवळपास. आपलं जे वर्ष बोलतोय मी ते 2026 म्हणजे येणारं वर्ष जे आहे त्या संदर्भात बोलतोय मी. त्या वर्षी देखील 2026मध्ये देखील आपल्याला 2100 रुपये याप्रमाणे लाभ मिळणार नाही, 1500 रुपये याप्रमाणेच मिळेल. म्हणजेच 2100 रुपये वाढ करू हे फक्त काय राहिलेलं आहे, आश्वासन राहिलेलं आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली 250 रुपयांनी नाही, 100 रुपयांनी पण वाढ झालेली नाही आणि ती होण्याची शक्यता पण नाही. काही मुद्दे आहेत बघा, काय मुद्दे आहेत की प्रत्यक्षात 2100 रुपये मिळणे हे शक्य नाही, जो आहे मुद्दा तो मी तुम्हाला स्पष्ट सांगवला आहे. दुसरा मुद्दा, आर्थिक बजेटमध्ये वाढीबद्दल म्हणजे वाढीव रक्कम जी आहे याबद्दल कोणतीही तरतूद नाही, त्यामुळे त्याच्यातनं स्पष्ट कळतं आहे आपल्याला की यामध्ये वाढ होणार नाही. त्यानंतर बघा पुढे मग किती वर्षांनी होईल ते त्या जेव्हाचं तेव्हा आपण पाहूयात, पण सध्या तर नाही ना, हे महत्त्वाचं आहे. मध्य प्रदेशमध्ये 250 रुपयांनी वाढ झालेली आहे आणि तिथे जे लाडक्या बहिणींना तिथे लाडली बहीण नावाची योजना आहे हिंदीमध्ये, तिथे त्यांनी टप्प्याटप्प्याने वाढ केलेली आहे, पण आपल्या इकडं असं घडतं आहे का? नाही. त्यामुळे टप्प्याटप्प्याने का होईना पण वाढ करायला पाहिजे आपल्या बी योजनेमध्ये. जर 2100 रुपये जर द्यायला जर का जड जात असेल तर.
तशीच वाढ महाराष्ट्रामध्ये पण होणं अपेक्षित आहे, पण आता ती होईल का यावर माझं तरी मत सध्या तरी नाही असं स्पष्ट आहे बघा. त्यामुळे कोणाला जर असं वाटत असेल की 2100 रुपये वाढ लागू होणार का नाही, तर त्याचं उत्तर इथे स्पष्ट लिहिलं आहे नाही. त्यामुळे विनाकारण आपण काय राहतो, त्याच्या अपेक्षा करत राहतो की आपल्याला 2100 रुपये वाढ होणार होणार होणार, कधी होणार याबद्दल एकदा क्लॅरिटी द्या म्हणा सरकारला, म्हणजे मग कळून तरी कधी होणार आहे. बघा, ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये झालेलं आहे त्याचप्रमाणे टप्प्याटप्प्यामध्ये का होईना पण महाराष्ट्रामध्ये देखील ते लागू करायला पाहिजे. म्हणजे लाडक्या बहिणींना 2026मध्ये कोणत्याही प्रकारची वाढ होणार नाही हे आर्थिक वर्षाच्या तरतुदीहून स्पष्ट होत आहे. आर्थिक वर्ष म्हणजे बजेटमध्ये जे तरतूद केलेली आहे 36,000 करोड रुपयाची, तर त्याहून स्पष्ट समजत आहे की त्याच्यामध्ये वाढीव 46,000 करोड रुपयाची तरतूद व्हायला पाहिजे होती, पण झाली का नाही. त्याच्यातनंच कळत आहे स्पष्टपणे की लाडकी बहीण योजनेसाठी लागणारा जो निधी आहे तर त्याच्यामध्ये आणि मंजूर झालेला निधी जो आहे त्याच्यामध्ये फरक आहे, तफावत आहे प्रचंड. म्हणजे 1500 रुपये या दरम्यान याप्रमाणे लागणारा निधी आणि 2100 रुपये याप्रमाणे लागणारा निधी याच्यामध्ये खूप खालीवरी असं तफावत आहे. मग एकंदरीत त्याच्यातनं स्पष्ट कळत आहे की 2100 रुपयाची वाढ जी आहे तर त्याचं कारण मी सांगतो तुम्हाला, आपल्या बजेटमध्ये करण्यात आलेलं नाही, त्यामुळे कोणी किती जरी म्हणलं 2100 रुपये होणार वगैरे तर त्यावर कुठल्याही प्रकारची शक्यता नाही. म्हणजे 2100 रुपये वाढ होणार की नाही तर त्याचं उत्तर आहे नाही. आता ती कधी होईल 2026मध्ये तर शक्यच नाही, पण पुढे होईल का म्हणजे आणखी 2 वर्षांनी 3 वर्षांनी ते जेव्हाचं जेव्हाचं तेव्हा आपण पाहूयात, पण सध्या तरी वाढ होणार नाही. अगदी स्पष्टपणे तुम्हाला समजलं असेल या व्हिडिओमधून. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. KYCसाठी फक्त काही दिवसच बाकी आहेत. ज्यांच्याकडे पती किंवा वडील यांचा दुसरा आधार नंबर पण उपलब्ध आहे अशा लाभार्थ्यांनी KYC करून घ्या. ज्यांच्याकडे पती किंवा वडिलांचा आधार नंबर नाही त्या लाभार्थ्यांनी काही चिंता करू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.